हे जो मुलगा आई वडिलाला मानित नाही त्या मुलाला काही किंमत नाही परमार्थात. जुन्या लोकांना मानलं पाहिजे माणसाने, जुन्याचा आदर केला पाहिजे. याच्याहून सांगतोय, मोठाल्याला वळायचं बारकाल्याला वळायला ऐकिलं, वाकले ते वाकले. 3 दिवस नदीला पूर चालूच होता. चौथ्या दिवशी सकाळी 10 वाजता पूर वसरला. लव्हाळ पाणी कमी झालं की ताईट. बारकाले लव्हाळ मोठाले लव्हाळायला म्हणले, इकून अंबाजीराव होते, इकून लिंबाजीराव होते, म्हणजे खपक्या लिंब होता, इकून खपक्या आंबा होता, 6000 आंबा निघायचा फुटला की. हो, इकून बाबळीन मावशी होत्या, हो, तिकून चिंच काकू होत्या, हो, इकून पळसाजी अण्णा होते, पळसाचं झाड, हो, इकून बोरीन काकू होत्या, खपक्या बोरीचं झाड. ती बोर बोंबलत गेली, ते पळस बोंबलत गेला, ते आंबा बोंबलत गेला, ते चिंचही बोंबलत गेली, ती बाभळही बोंबलत गेली आणि ते लिंबही बोंबलत गेला. का हे वाकत नव्हते. न वाकल्यामुळं खपक्या झाडं तळ्यात वाहून गेले आणि वाकल्यामुळं बारकी लव्हाळं वाकले. मग हा नम्र व्यवहार इतरत्र जर पोषक आहे तर परमार्थात दूषित कसा मानता? म्हणून इतरत्र व्यवहारात नम्रता गोड आहे, तशी परमार्थात सुद्धा नम्रता गोड आहे. म्हणून भक्ती ते नमन. जोपर्यंत नम्रतेच्या यादीत येत नाही तोपर्यंत भक्ती त्याच्या सानिध्यात नाही. धर्मसिद्धांत असा सांगतो, जगाच्या मालकाला आपलंसं करायचं असेल, नम्र झाला भूता,
नम्र झाला भूता, नम्र झाला भूता, भूता. अनंता ते कोंडिले अनंता, ते कोंडिले अनंता, ते कोंडिले अनंता, ते कोंडिले अनंता. झाला भूता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता, तेने कोंडिले अनंता.
नम्र झाला भूता आणि तेने कोंडिले अनंता. ज्याची व्याख्याच करता येत नाही त्याला अनंत म्हणतात गव्हाणे साहेब. आणि तो अनंत विटेवरचा मालक आहे, तो अनंत काशीतला मालक आहे शिवजी. आणि या दोघायला जर आपलंसं करायचं असेल तर नम्रता लागती. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. मग नम्र होण्यासाठी काय करावं लागतं माहितीये का? त्याचा फुगीरपणा गेला पाहिजे. आणि फुगीरपणा गेला रे गेला की तो नम्र झाला, आणि नम्र झाला की देवच होतो. अहंकार
कार गेला, अहंकार गेला, अहंकार गेला, अहंकार गेला. तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, म्हणे देव झाला. अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला. अहंकार गेला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला, तुका म्हणे देव झाला.
अहंकार गेला. देहूतले मालक सांगतात तुका म्हणे देव झाला. आणि देव झाल्यावर काय व्हायचं राहिले? देव झाल्यावर पुन्हा काय व्हायचं का? अहो भरक बोट जर दुसऱ्या दगडाला लावलं तर बाया पाया पडत्यात, त्याला वाटतं हे देव ठिकाणी भरक ते बोट आता अंगाल कसं पुसा म्हणून मसुबाला लावल्यावर शेजारच्या दगडाला लावलं तर तो दगड बी मसुबाच्याच भोवताला आला. कालांतरानं त्यालाही नैवेद्य भेटू लागला. सहज सहज भरक बोट लागलं तर हे भरके पण देव होते आणि मग नैवेद्य खातेत. तर ओरिजिनल देव झाल्यावर मग पुन्हा काय पाहायचं काम आहे त्याला का? देव होण्याची ताकद नम्रतेत आहे आणि हीच नम्रता भक्तीचं सूत्र आहे. भक्ती ते नमन. किती मोठी माणसं नम्र असतात बघा. राजा रावणाला मारल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र अयोध्येत आले, एका विमानात बसून आले. त्या विमानाचं नाव होतं कामग नावाचं विमान. तसे लंकेच्या राजाकडे 14 विमान होते, प्रत्येकाचे नाव वेगवेगळे आहेत. घरी गेल्यावर इचका मोबाईल, खपक्या मोबाईल आहेत तुम्हाला.
14 विमान रावणाकडं, त्याच्यापैकी कामग नावाच्या विमानामध्ये प्रभू रामचंद्रन सीताई साहेब बसले. सीतेला दोन विमानाचा संबंध आला, एक कामग नावाच्या विमानाचा संबंध आला आणि एक प्रभदत्त नावाच्या विमानाचा संबंध आला. मग 12 विमानात सीताई साहेब बसल्या नाही, दोन विमानात फक्त, प्रभदत्त नावाचं विमान आणि कामग नावाचं विमान. हे टपरा टुपराच्यात तर कोणी बसत काय, त्याच्यात लाज नाही त्याच्यात, कोणी बसत काय त्याला. प्रारब्ध असल्यावर कोणी बसत. तुम्ही म्हणताल मग विमानाला तूट म्हणायला का? हा हा पाचोळा ज्याच्याकडे झाला ते बसतच. एक आणि दुसरी गोष्ट सांगू का, ज्याचं नशीब मोठं आहे ते बसत. एकदा आम्ही चाललो ते एका देवाच्या परवालाच हैदराबादला कीर्तनाला गेलो, मला वाटतं 15-20 दिवस होऊन गेले. जाताना गेलो रेल्वेनं, चांगल्या डब्यात बसून गेलो, तुमच्यात पैशाचा जोरण काय पन्हाळा वाटा आलं मोरी वाट गेलं. येताना विमानात बसून आलं, 3 लोकांचं सीट होतं कडेल, मी बसलो मधात एक बाई आणि इकून एक माणूस. ती मधली बाई मला बोलण्याहून कळालं ही बाई आहे म्हणून. हो, कारण तिला गुडघ्या इतकी चड्डी असल्यामुळं मला वाटलं हे माणूसच असन, कपडे कमी घातले होते. काय माणसं मस्तारडे, पैशाचा उता आला दोघायला बी. तुला कशाचाच मेळ नाही तर बाई काढ्यावर लय हसायला रे तू. हो, लग्न झाल्यावर लय पिना पाडी त्यात बायका, जरा हिशोबात राह. विठाला विठाला. दोघ जण बसले, काय नशीब घेऊन आल्या. तिच्या पोटावर अशी पिशवीन, त्या पोटात नेते कुत्र होत. त्या कुत्र्याला शिकाल्यावर नाकाला पाणी आलं, तिने टिश्यू पेपर काढला आणि कुत्र्याचं नाक पुसलं. आता मला बोलावं तर तिला इंग्रजी कळत होती, मला इंग्रजी सुधरत नव्हती. आपण कशाला नादी लागावं तिच्या. तिच्या नवऱ्यानं लगेच पिशवीतला पेरू काढा. विमानात चाकून येऊ देत नाहीत ना. मला पेन होती मस्त लोखंडाची स्टीलची, तर ते म्हणले हे जमत नाही, प्लॅस्टिकची जमती, फायबरची, लोखंडाची वस्तू. आणि मी म्हणलं मी कशाला कोणाला मारू, नाही म्हणले जमत नाही. बाकी पॅन्टीवाल्याला असं एकदा केलं, ते मशीन लावले की जा, मला कष्ट असल्यामुळं दोनदा तर कष्टात मशीन घातली त्यानं. त्याला वाटलं मधात बॉम्ब नाही तर बरंच झालं, मला पटका नव्हता, नाही मधात घातले असते मशीन त्याला. ते आता सरकारचे माणसं असते. त्यानं पेरू काढा आणि मला वाटलं आता हे दोन असले तर एक ती खाईन आणि एक हे खाईन, पण पेरू एकच होता. बरं मला दाबता येत होता, मी शेतकरी होतो, मी असा कचकच दाबला असता दोन तुकडे केले असते. हा, त्यानं तिच्या हातात द्याला पप्याच्या माईच्या. तिनं पहिला घास खाल्ला, त्यानं तिनं उष्टा केलेलाच यान खाल्ला. तर माझ्या संग एक भजन्या होता, मी म्हणलं इमान वरची वरी जळत तरी आपल्या घरी फोन तरी लाव.
हो, आमच्या काय राखुंडे हाड भेटायचे नाही म्हणलं, आपण वरचे वरचे जळू, आजच्या मितीला आमचा तेरावा घाला म्हणलं तुम्ही. पण ते म्हणलं विमानातून फोन लागत नसते. मी म्हणलं आता सरकार सांगन बाळा याच्या जळाला तो घरचे करतील तेरावा आकार आकारात. तर ते म्हणला कस काय म्हणेल? मी म्हणलं पाय ना रे, माझ्या शेजारीच बसली, हिचा उष्टा पेरू त्यो सुंबळ्या खालाय, आणि हिच्या शेजारी म्हणले आपण अशा विमानात बसलो ना विमान जळायचं का? प्रारब्ध सांगायला लागलो, कुत्रे विमानात बसायलेत कुत्रे. हो, तुम्ही मोठमोठ्या शहरात जा, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी, औरंगाबादलाच आहे का नाही, चांगले चांगले माणसं सकाळी कुत्रं घेऊन फिरत आहेत. हो, चांगले चांगले माणसं एक एक कोटीच्या गाडीत कुत्रं घेऊन फिरायला जातात. बऱ्याच कुत्र्यांना आकली नाहीत कुत्रे कुठं बसवा, इतके इतके माणसं इचकलेल. चला असू द्या. विमान 14 होते, दोन्ही विमानाचा संबंध आई साहेबांना आला, पोचले तिथं. तिथं आल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राने विचार केला, राज्याची रचना बदलू, नम्रता सांगायलो, भक्ती ते नमन. जोपर्यंत नम्रतेच्या यादीत नाही तोपर्यंत भक्तीच्या यादीत नाही. सगळी रचना बदलली. मंत्री, महामंत्री, सुमंत्री, प्रधान, उपप्रधान, प्यादे, गुमास्ते, भाट आदी करून सगळ्यांच्या जागा ठरल्या. रात्रीच्या समयाला सीताई साहेबाला प्रभू रामचंद्राने दरबार दाखिला. सीते बघ दरबार पाहिला, बरा वाटला का? हो म्हणले, बरा आहे. प्रसन्न असलेल्या माणसाचे शब्द असे कस काय, वा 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 काय दरबार आहे. पण सीताई साहेबाला विचारलं कस काय, बरं आहे. याच्यावरून लक्षात आलं यायला पाटला नाही. त्या सीताई साहेब होत्या. एकांतात घरी गेल्यावर सांगितलं, सीते दरबाराच्या बाबतीत प्रसन्नता तुझ्या मुखारविंदातून पडली नाही, काय नाही काय नाही. म्हणले प्रभू एक सांगू, सगळ्याला खुर्च्या टाकल्या हो, माझ्या मारुती रायाला खुर्ची टाकली का तुम्ही? हा, आपल्या दरबारात मारुती रायाला खुर्ची नसावी. मला सांगा, 6 महिने 27 दिवस मी चुकल्याच्या नंतर मी सापडली हे त्यानंच सांगितलंय, माझा शोध त्यानंच लावलाय. दुसरी गोष्ट सांगू मालक, अहो माझ्या कपाळावर चुकून कुशाबीत ठेवायची ताकद त्या हनुमंतात आहे आणि त्याची आपल्या दरबारात खुर्ची नसाव. ठीक आहे, मुहूर्त लांबिलं, मुहूर्त काढून द्यायला वशिष्ठ तिथंच होते, इकडे तिकडे थोडे शोधायचं होते याला त्याला. वशिष्ठ कुलगुरू होते सूर्यवंशाचे. लागलीच मुहूर्त काढलं, लांबवला मुहूर्त, आणि मग 15 दिवसात मारुती रायाचं आसन करायचं ठरलं. ते कसं केलं काय केलं वेगात सांगतोय, फक्त नम्रतेचं बघा. आसन केल्याच्या नंतर राज्याभिषेकाच्या दिवशी मारुती रायाला अक्षोन कार्ड ओवाळला आधी करून आणि त्या आसनावर बसिनार. तेवढ्यात मारुती रायाने सांगितलं, प्रभू माफ करा, ज्यानं वासनेला इस्तू लावला त्याला अशा खुर्च्या काय करायच्यात.
ज्यानं कामाला इस्तू लावलाय त्याला पलंगन गादी काय करायची, त्याला भोगवादी जीवन काय करायचंय? हा, मी संन्यासी आहे, मग संन्याशाला ही खुर्ची काय करायची, संन्याशाला गादी काय करायची, मला काय करायचं पलंगन ते? मी भोगाला इस्तू लावला ना, कामाला इस्तू लावला ना, मला काय करायचं याच्यावरून? सीताई साहेबांनी सांगितलं, हनुमंता कशावर बसायचं ठरव, पण तुला आज आमच्या महालात बसावंच लागेल, त्याच्याशिवाय आमचा दरबार भरणार नाही. ठीक आहे, दरबाची चटई आणली. संन्याशी होते ते. दरबारची चटई आणली. प्रभू रामचंद्र, भरत, शत्रुघ्न, लक्ष्मण यांच्या सिंहासनाच्या पुढे खुर्ची टाकली, ती चटई टाकली आणि त्या चटईवर डावा गुडघा टेकला आणि उजव्या गुडघ्यावर हात टेकून प्रभू रामचंद्राच्या पायापाशी मारुतीराय बसले. नम्रता सांगायलो, नम्रता. मारुतीराय तिथं बसले. मारुतीरायचा अधिकार सांगू का तुम्हाला? एका श्रीमंताची एक चौकट इकल्यावर 35 बाऱ्या आमदार होता येते. नेते माझ्या गोळ्या नाही संपल्या, मी गांजा वडीत नाही, मग डोकं दुखतच नाही. हे बसून कीर्तन काऊन कालच्या अपघातात या हाडाला त्रास झाला म्हणून बसतोय, बाकी मग काही दुखत नाही. हा होय गुरुजी, एका श्रीमंत माणसाची घराची चौकट इकल्यावर 35 बाऱ्या आमदार होता येते. 35 बाऱ्या. अशा चौकटी 7 कोटी होत्या. अशा त्या श्रीमंताकडे किती चौकटी होत्या? 7 कोटी. नुसत्या चौकटी सांगायलो गव्हाणे साहेब, फक्त चौकटी. मग 35 गुणिले 7 कोटी इतक्या बाऱ्या आमदार. चंद्र सूर्य येतोपर्यंत आमदार झाला असता तो माणूस. पण तेवढ्या श्रीमंताच्या दाढी मिश्या 12 वाजून 18 मिनिटाला या मंदिरातल्या शेंदूर लावलेल्या बाबानं जाळल्या.
हनुमंत महाबली, हनुमंत महाबली, हनुमंत महाबली, हनुमंत महाबली, दाढी रावणाची, दाढी रावणाची जाळी, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार. दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, तया माझा नमस्कार, तया माझा नमस्कार.
हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी. 12 वाजून 18 मिनिटं का म्हणतोय? प्रहरावयं प्रतो धृतिजायतो न प्रहरेषु भास्करो भयो तेजो कांती लवत कांती तत समयो यद भास्करो प्रसन्नया विभूषितम आननपुटम वैशान्नरो. नेमका मध्यबिंबावर सूर्याला ढळे कांती तयाची. म्हणजे 15-16 मिनिटाचा समय काकडे गुरुजी. 12 वाजून तितक्या मिनिटाला दाढीन मिशा पुरुषार्थ जाळला मारुतीरायन. येणे जाळी येली लंका, धन्य धन्य मने तुका. केवढा श्रीमंत ज्याच्या घराची एक चौकट इकल्यावर आत्ता 35 बारे आमदार होता येते. आत्ता 35 बारे आमदार, किती फुसफुस करू द्या पुढच्या यानं. 22.5 क्विंटल सोनं एका चौकटीला, किती पैसे नेते उद्या गणित करा आजच्या भावानं. 35 बारे आमदार एक चौकट इकल्या, खिडक्याची नाही पुढच्या दरुजाची, खिडक्या तशाच, छत तसाच, मधल्या फरच्या पण सोन्याच्या, मसडायच्या साकळा सोन्याच्या होत्या, मशीन गाई बांधायचे डाम सोन्याचे होते. किती सोनं असेल त्या श्रीमंताकडं. पण त्याच्या दुपारी दाढी फुकली, मिशा फुकल्या, आणि 2 वाजून 18 मिनिटाला दुपारच्या वेळेला आपटू आपटू हाणला. ताकद किती असेल या मालकात, किती ताकद असेल या मारुतीरायात, किती ताकद असेल. पण एवढी याच्या पलीकडे सांगू का, भजनेच्या बाबतीत जर सांगायचं वैष्णवाच्या बाबतीत, तर देहूतल्या मालकानं सांगितलं, येऊनी जन्मला मरकट तो वैष्णवा माझी अति श्रेष्ठ, हनुमंत मनावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे. पैठणमधल्या मालकानं सांगावा, वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ. एवढ्या श्रीमंताच्या दाढीन मिशा दुपारा जाळावा ही अफाट शक्ती, अख्खं गाव जाळावा ही अफाट शक्ती. आणि ते मारुतीराय बसले कुठं माहिती? पायापशी, देवाच्या पायापशी. मग एवढी व्यक्ती इतकी नम्र आहे, इतके एवढे शक्तिशाली मारुतीराय, बुद्धिमतान वरिष्ठम. बलाच्या बाबतीत विचार केला तर ती बलाची देवता आहे. यम थरथर कापतो मारुतीरायाचं नाव ऐकल्याच्या नंतर, एवढी मोठी ताकद असती. आणि ते मारुतीराय भगवंताच्या पायापाशी बसले. नम्रता किती लक्षात घ्या, नम्रतेमुळे इतका मोठा अधिकार वाढला. गावच नाही त्या गावात मारुतीराय नाही.
आहे का असं गाव? प्रत्येक गावात मारुतीरायाची ताकद. भक्तीच्या यादीत येण्यासाठी नम्रता गरजेची आहे. एवढी मोठी मारुतीराय इतकी नम्र, आणि म्हणून ते भक्तीच्या यादीत येत. माझे देहूतले मालक सुद्धा म्हणतात, काय भक्तीच्या त्या वाटा आणि मज दावाव्या सुभटा. म्हणजे भक्तीचं टोक किती मोठं असेल कल्पना करा. ध्वजस्तंभावरी वानरू ते मूर्तिमंत शंकरू. आळंदीतले मालक म्हणतात, मग हे नम्रतेचं मूर्तिमंत बिंब माझे मारुतीराय म्हणून पहिल्या कडव्यात म्हणतात,
भक्ती ते मान वैराग्य तो त्याग, भक्ती ते मान भक्ती ते मान वैराग्य तो त्याग, भक्ती ते मान वैराग्य तो त्याग, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु. भक्ती ते मन वैराग्य तो त्याग, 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 ज्ञान ब्रह्मी भोग ब्रह्मतनु, देहाच्या रासे दिल ठाया, देहाच्या निराशा पावी देते ठाया, देहाच्या निराशे पावी जया ठाया, देहाच्या निराशे पावी जया ठाया.
ही नम्रता ज्याच्याकडे तो भक्तीच्या यादीत येत. एवढी नम्रता. आळंदीतल्या मालकाकडे एक सामान्य व्यक्ती आली आणि देव पाहिजे होता त्याला. तो लोक म्हणले देव ज्ञानोबरायकडे सापडेल, जाय. धरणेकरी म्हणतात त्याला, वेगात सांगतो. ज्ञानोबरायच्या पुढं इंद्रायणीचं स्नान केलं आणि ओल्या कपड्यानं बसलेत. ज्ञानोबाराय प्रगट झाले आणि ज्ञानोबरायनं देव विचारायला येणाऱ्या माणसाच्या पाय धरले. ज्ञानोबाराय पाय पडले. कोण काका आपण?
तर काका म्हणले आपण कोण? म्हणले तुम्ही कोणापाशी धरणं धरलं? म्हणले ज्ञानोबरायपाशी. मग मलाच ज्ञानोबा म्हणतात. तर काका म्हणले, लोक म्हणले यायच्या पाया पड्यावर देव दाखीन तर हेच माया पाया पडायलेत गुरुजी. काका असेच होते मायावानी इचकालेले. आणि ते म्हणले देव यायला विचारायला गेलो, पाहायला गेलो, यायच्याकडे देव सापडल तर हेच आपल्या पाया पडले. काका म्हणले मला तर लोकांनी तुमचं नाव सांगितलं होतं, तुमच्याकडे देव भेटल. तर काका म्हणले चुकून म्हणले असतील लोक, तुम्ही तुकोबरायकडे जा. ज्ञानोबाराय काय म्हणले काकाला, तुम्ही तुकोबरायकडे जा. समाधीतून प्रगट झालते ज्ञानोबाराय. दर्शन घेतलं आणि तुकोबरायचं नाव सांगितलं. हे चलतान काका म्हणले लोकायचं हुकलं गडे, इथं 7 दिवस बसलो वाल्या कपड्यात, साऱ्या गुदी आल्या मांडीला, वाल्या कपड्यात सर्दी झाली ना. आधी माहीत असतो तुकाराम महाराजाकडे देव भेटन तर तिथं गेलो असतो. मग गेले, आवाज दिला तर आईसाहेबांनी सांगितलं ते आत्ताच आंघोळीला गेलेत. अरे म्हणले ज्याला देव दाखवायचं ते नदीला आंघोळ करतो का? ज्याच्या इथं देव आहे त्याच्या इथं बाथरूम तर 10 लाखाची असा, बसून आंघोळ करायचं, झोपून आंघोळ करायचं, उभ्यानं आंघोळ करायचं, मुंडकं खाली करून आंघोळ करायचं, असं नसतं वाटतंय. असं त्याच्या इथं असावं ना. हा, आणि देव दाखवायची ताकद आणि ते नदीला आंघोळ करायला जातो. जाऊ दे म्हणले, त्याला स्वभाव असन तसा. गेले तर तुकोबारायन पहिला तांब्या अंगावर घेतलेला होता पाण्याचा. बाजूला एक व्यक्ती बसली होती, ते शिवजी कासार होते, त्यांचं नाव होतं शिवजी कासार. हे गेले तिथं म्हणले आपण कोण? आई वडिलांनी मला शिवजी नाव ठेवले. बर बर बर, मी तुकाराम महाराजांना भेटण्यासाठी आलो. त्याचं तो धोतर सांभाळीत बसलो म्हणले, ते आंघोळ करून आल्यावर धोतर नेसतील. बर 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 बर. देव बघायला येणार त्याला जरीच्या काठाचं धोतर होतं, जरीचे काठ येते येते. आता धोतरात लय बदल झालाय, फक्त मधात ढवळं आहे म्हणून धोतर म्हणावं लागायले, नाही तर धोतरातून लुगड्यात काही फरकच नाही राहिला आता. असलं तर नख्या झाल्या 3-3 इतीच्या, बापरे. काही दिवसाला नख्या ढवळ्या होत्या ना मधातलं पिवळं होईन. हो हो, म्हणजे लुगड्यात रूपांतर करून आमच्या लोकांना म्हणजे बरं आहे त्याचं. विठाला विठाला विठाला. श्रीमंत हो द्या त्याबद्दल दुमत नाही. कोण्या बाईची तर 5 क्विंटल सोनं असावा.